Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला का असा प्रश्न उपस्थित होतोय. मी Nashik जिल्ह्याचा पालकमंत्री होतोय असं वक्तव्य जलसंधारण मंत्री Girish Mahajan यांनी केलंय. गेल्या काही दिवसांपासून Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. शिवसेनेकडून दादा भुसे आणि राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. मात्र आता महाजनांनी पालकमंत्री पदासंदर्भात दावा केलेला आहे. तर Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा हा अद्यापही कायम आहे. Girish महाजनांनी या संदर्भात दावा केल्यामुळे आता Mahayuti मध्ये त्यामुळे तिढा निर्माण झालाय.
मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी Nashik ला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी Nashik ला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी Nashik ला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. मी दरवर्षी.
तर Nashik च्या पालकमंत्री संदर्भात Girish महाजनांनी दावा केलेला आहे. मी Nashik चा पालकमंत्री होतोय असं Girish Mahajan यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे आता Mahayuti मध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य रंगण्याची शक्यता आहे. Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा त्यामुळे आता पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. या संदर्भात आता राष्ट्रवादीकडून आणि त्याचबरोबर शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटलाय का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. मी Nashik चा पालकमंत्री होतोय असं वक्तव्य जलसंधारण मंत्री Girish महाजनांनी केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. शिवसेनेकडून दादा भुसे आणि राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. मात्र असं असताना सुद्धा महाजनांनी पालकमंत्री पदासंदर्भात दावा केल्यामुळे आता अधिक चर्चा रंगू लागलेली आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, आपण पाहतोय Nashik च्या पालकमंत्री संदर्भात Girish महाजनांनी दावा केलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता हे उर्वरित जे दोन पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा आता नाराजी नाट्य रंगल्याचं सुद्धा सूत्रांकडून कळतंय. काय अधिकची माहिती आहे?
खरंय, Girish Mahajan यांनी आतापर्यंत कुठेही अशी मी पालकमंत्री Nashik चा होणार ही भूमिका घेतली नव्हती. आतापर्यंत दादा भुसे यांनीही या बाबतीमध्ये मुख्यमंत्री निर्णय घेतील असं म्हटलेलं होतं. मात्र पाल Girish Mahajan यांनी मी Nashik चा पालकमंत्री होणार अशी भूमिका घेतल्यामुळे किंवा असं वक्तव्य केल्यामुळे आता एक नाराजी जी आहे ती Mahayuti मध्ये अधिक मोठ्या प्रमाणात दिसून येईल. आपण बघू शकतो की दोन तीन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती. त्यांना ध्वजारोहणाचा मान गोंदियाचा देण्यात आला होता, Nashik मध्ये तो मान त्यांना देण्यात आला. आणि आणि विशेष म्हणजे Nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा Nashik च्या पालक Nashik च्या मंत्र्यांना बाहेर ध्वजारोहणासाठी पाठवण्यात आलं, त्यांना पालकमंत्री बाहेरच्या राज्य जिल्ह्याचं करण्यात आलं. मात्र Nashik ला स्वतःचा पालकमंत्री मिळाला नाही ही खंत या ठिकाणी आहे आणि त्यामुळे एकूणच राजकारण जे आहे त्या विषयावरून रंगणार आहे. Girish Mahajan यांनी केलेल्या वक्तव्यामुळे या राजकारणात भर पडेल आणि आगीत तेल ओतल्यासारखी परिस्थिती होईल असं एकूण या ठिकाणी दिसून येते. आता छगन भुजबळ यावर काय प्रतिक्रिया करतात, बोलतात, याकडेच आता सर्वांचं लक्ष असेल.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि आता घेणार आहोत बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टी मधून. मुख्यमंत्री devendra fadnavis आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. असंघटित कामगारांच्या घरांचं स्वप्न ते आज पूर्ण करतील. त्यांच्या हस्ते आज घरकुलाचं वितरण केलं जाणार आहे. एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. सांगलीमधील कार्यक्रमामध्ये जयंत पाटील यांचा उल्लेख देखणं नेतृत्व करण्यात आलं आणि त्यावर आम्ही देखणे नाहीत का असा सवाल उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी उपस्थित केला. ajit pawar यांनी केलेल्या वक्तव्याची आता जोरदार चर्चा रंगली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात मोठं विधान केलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली आहे. लॉटरी प्रत्येकाला लागत नाही, मात्र ते कमावलेलं टिकवता आलं पाहिजे अशी प्रतिक्रिया गणेश नाईक यांनी दिली आहे. संभाजी पाटील निलंगेकरांनी अमित देशमुखांवर गंभीर आरोप केलेले आहेत. लातूर जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या नावावर घेतलेल्या कर्जातील ऐंशी टक्क्याहून अधिक रक्कम स्वतःच्या संस्थेला वाटण्यात आली असा गंभीर आरोप माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली आहे. अंतराळवीर शुभांशु शुक्ला अमेरिकेतून भारतामध्ये परतलेले आहेत. भारतामध्ये परतल्यानंतर शुभांशु शुक्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत घेणार आहेत. या भेटीनंतर ते लखनौला रवाना होतील. तब्बल वर्षभरानंतर ते अमेरिकेतून भारतामध्ये परतणार आहेत. रायगड पोलिसांच्या ओळख
Zee चोवीस तास.